दीप मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. मनपा निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि यावेळेस मनपा निवडणुका ह्या देखील प्रभाग पद्धतीने आहेत. तर नेमकं आपलं मतदार यादीमध्ये नाव कसं शोधायचं, आपण कुठल्या प्रभागामध्ये आहोत, हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. येत्या 15 जानेवारी 2026ला ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि तिथे आपला मताधिकार आपण नोंदवण्यासाठी आपल्याला आपला यादीतील अनुक्रमांक आणि कुठल्या प्रभागात आपण आहोत हे कळण्यासाठी या व्हिडिओची आपल्याला नक्कीच मदत होईल. तर आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवर आल्यावरती आपण स्टेट इलेक्शन कमिशन असं टाईप करायचं आहे किंवा स्टेट हा शब्द जरी टाईप केला तरी इलेक्शन कमिशनची लिंक आपल्याला दिसेल. सर्च केल्यानंतर इथे बघा आपल्याला पेज दिसते, त्याचं State Election Commission Maharashtra home यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज दिसणार आहे. उजव्या हाताकडे वरती तीन आडव्या रेषा दिसत आहेत, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर 4 नंबरची टॅब जी आहे वोटर लिहिलेलं, त्याच्यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सर्च इन वोटर लिस्ट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे दोन टॅब ओपन होतील, लोकल बॉडी वोटर लिस्ट आणि असेंब्ली वोटर लिस्ट. आपल्याला लोकल बॉडी वोटर लिस्टवरती क्लिक करायचं आहे. इथे एक पॉपअप विंडो येते, याच्यावरती गो टू वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे निळी टॅबवरती. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर इथे पेज येणार आहे. इथे ऑफिस यूजला आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. नंतर खाली इथे आपल्याला 2 नंबरचं पांढऱ्या पट्टीतली दिसते बघा, Search name in voter list, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर सर्च नेम इथं दिलं आहे, search your name by name wise आणि दुसरं आहे एपिक नंबर वाईज. तर नेम वाईजमध्ये जर आपण क्लिक केलं त्या गोलला तर इथे लोकल बॉडी केलं की आपले लोकल बॉडी जी निवडायची आहे ती घ्यायची आहे मनपा. त्यानंतर आपला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तिथे डिस्ट्रिक्ट येणार आहे तो निवडायचा आहे आपल्याला. त्यानंतर आहे सिलेक्ट लोकल बॉडी नेम, तिथे क्लिक केल्यावरती ते नाव आपल्याला निवडायचं आहे आणि इथे आपलं फुल नेम टाकायचं आहे इंग्रजीमधून. त्यानंतर सर्चवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज दिसेल. हे जर पेज आपल्याला पूर्ण दिसत नसेल तर आपल्या क्रोमच्या उजव्या कोपऱ्यामध्ये ज्या 3 डॉट आहेत त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट करून घ्यायचे आहे. अशी पॉपअप विंडो येईल, याला कंटिन्यू करायचं आहे. इथे कंटिन्यू केल्यानंतर इथे अशा पद्धतीने आपल्याला आपले मतदार यादीचे माहिती आपल्यासमोर इथे येणार आहे. झूम केलं तर इथं बघा माहिती आलेली आहे. नंतर इथे निळे टॅब जे आहे ही जर माहिती आपल्याला PDFमध्ये जर हवी असेल तर या निळ्या पट्टीमध्ये डाव्या हाताला सगळ्यात पहिलं फॅमिली हे अक्षर आपल्याला दिसेल लिहिलेलं, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ते जर क्लिक केलं नाही तर आपली जी PDF आहे ती अर्धवट पद्धतीने डाउनलोड होईल. तर या फॅमिली शब्दावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये जर त्याच मतदार यादीतील आणखी नावं असतील तर ते सुद्धा दिसतील किंवा आपलं वैयक्तिक एक नाव इथे दिसणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर पुन्हा एकदा आपल्या क्रोमच्या त्या तीन दिसत आहेत क्रोममधल्या, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता प्रिंटचं ऑप्शन हे सुद्धा दिसत नाही, त्यामुळे शेअर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हॉट्सअप दिसते त्या पद्धतीने. इथे क्लिक केल्यानंतर बघा सगळ्यात वरती आहे कॉपी, लाँग स्क्रीनशॉट आणि प्रिंट. इथे चित्रही दिसते आणि प्रिंट शब्द दिसते, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हे पेज जे आहे ते इथं आलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तीन उभे डॉट आहेत त्यावरती आपल्याला क्लिक करायचं. इथं सेव्ह ॲज PDF करायचं आहे. खाली जर आपल्याला काही नाव द्यायचं असेल तर ते नाव आपण इथे एडिट करू शकतो, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट, किंवा इथं सेव्हवरती क्लिक करू शकतो. इथे सेव्हवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे आहे ते इंटरनल स्टोरेजला आपल्या ह्या local self governance voter list इथे इंटरनल स्टोरेजला ही आपली PDF download झालेली आहे. इथून आपण त्याची प्रिंट काढू शकतो.
दुसरी पद्धत.
इथे आपण एपिक नंबर वाईजवरती क्लिक केल्यावरती यानंतर आपल्याला इथे पुन्हा लोकल बॉडी विचारते, डिस्ट्रिक्ट विचारत आहे. पुन्हा एकदा सिलेक्ट लोकल बॉडी नेम आहे, त्यानंतर आपल्याला इथे एपिक नंबर टाकायचा आहे. सर्च केल्यानंतर पुन्हा आपल्याला डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे, कंटिन्यू करायचं आहे. पुन्हा इथे आपलं ते नाव दिसेल, इथे फॅमिलीच्या याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा पहिल्या प्रोसेससारखं डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपलं मतदार यादीतलं नाव हे सहज सोप्या पद्धतीने शोधू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.